एक मुक्तसंवाद आहे आणि त्याला नाव देखील मला अगदी चपखल सुचलं आहे आणि ते नाव म्हणजे जसं सुचलं तसं किंवा जे सुचेल तसं. गंमत ह्या मुक्त संवादाची अशी झाली की मी मला जे बोलायचं होतं ते बोलून गेलो आणि नंतर जेव्हा थांबलो तेव्हा लक्षात आलं की आपण रेकॉर्डिंग सुरू करण्यासाठीचं बटणच दाबलं नव्हतं. खूप निराशा आली. तशीच परिस्थिती सध्या चालू आहे. योगायोग म्हणा किंवा काही म्हणा, जसं मला वाटलं माझं रेकॉर्डिंग झालंय, पण काहीच झालं नव्हतं, कारण सुरूच केलं नव्हतं. पण आत्ता सुरू केलंय. तर पावसाचं देखील सध्या असंच चाललं आहे. वेधशाळेने सांगितलं की ह्या वर्षी एकशे सहा टक्के पाऊस येणार, परंतु होतंय काय की जुलै आता जवळजवळ मध्याला येईल तरी उन्हाळा चालूच आहे. पंखे लावायला लागतायत, कधी मधी ए सी सुद्धा गरज पडत आहे. मुंबईमध्ये तर परिस्थिती खरोखर बिकट आहे, कारण ढगाळलेलं वातावरण असतं. सकाळी उठल्यावर वाटतं काळोखी आली, आज नक्की पाऊस येणार. वेधशाळेने देखील वर्तवलेलं असतं की मुंबईमध्ये आता मुसळधार पाऊस येणार, पण काहीच होत नाही. सूर्य कुठून तरी डोकावतो आणि पाऊस गायब होतो. हा लपंडाव सतत चाललेला आहे. आणि नोंद करण्याजोगी अशी गोष्ट की कुठून कुठून टी व्हीवर बातम्या येतात की अमक्या परभणीमध्ये म्हणा, हिंगोली म्हणा, असं कुठे कुठे तरी प्रचंड पाऊस पडला, पूर आला नि वगैरे वगैरे. म्हणजे जिथे पूर्वी पाऊसही पडत नसे तिथे पाऊस पडतोय आणि आता आपल्या मुंबईत जिथे धो धो पाऊस पडतो तिथे पाऊसच पडत नाहीये. आणि उन्हाळा खरोखर असह्य असा झालेला आहे. कारण उन्हाळ्याचं वैशिष्ट्य ह्या वर्षीचं असं आहे की आपल्याला टेम्परेचर दाखवतं बत्तीस, पण वाटणार काय ते दाखवतात चाळीस. समजा अडतीस टेम्परेचर असलं तर दाखवतात चव्वेचाळीस वाटेल असं वातावरण. म्हणजे एकंदरीत सगळीच परिस्थिती उलटी पालटी झालेली आहे.
पर्यावरण ढासळलेलं आहे आणि पाऊस कधी पडणार ह्याची चातकासारखी वाट पाहतोय. जवळजवळ सगळीकडेच धरणांमध्ये पाण्याचा खडखडाट आहे. दुष्काळी परिस्थिती निर्माण होईल अशी परिस्थिती आहे आणि पाणी पुरवठा कसा करायचा, काय करायचं अशी देखील मोठी चिंता आहे. अशा वेळेला मला एक जुनी आठवण आठवली, खूप जुनी, एकोणीसशे सहासष्ट साल असावं बहुधा. त्या वर्षी तुमचा विश्वास बसणार नाही अशी परिस्थिती होती. पाऊस काही केल्या पडला नाही. सध्या निदान अधूनमधून शिंतोडे टाकल्यासारखा तरी पाऊस पडतोय, परंतु त्यावेळेला असाच जुलै जाईपर्यंत पाऊस काही पडला नव्हता आणि हाहाकाराची जवळजवळ परिस्थिती होती. आणि वावड्या अशा उठायला लागल्या होत्या की आता स्थलांतर मुंबईकरांचं करायला लागेल किंवा ज्यांनी त्यांनी आपलं बघावं अशी परिस्थिती होईल, अशा वावड्या उठत होत्या. एकंदरच भीतीदायक परिस्थिती होती. त्यावेळेला मी बऱ्याच परिस्थितीमध्ये पण करत असे. पण म्हणजे काय, तर मी अमुक झालं तर तमुक करेन, नवसाचाच हा एक प्रकार. तर त्यावेळेला मला आता एक्झॅक्टली आठवत नाही की मी जे जो पण लावला तो पाऊस येण्यासाठी की पाऊस आल्यानंतर अमुक करीन त्यासाठी. तर काय केलं हे मोठं धक्कादायक होतं. माझे आई वडील जिवंत असताना नशिबाने त्यांना नंतर दीर्घायुष्य मिळालं ही बाब नक्कीच नोंदायला हवी. तर त्यावेळेला पुढचा मागचा कुठलाच विचार न करता मी गोटा केला चक्क. आणि त्यानंतर जी परिस्थिती दोन दिवसांनी झाली त्याला सामोरा गेलो. लोक विचारायला लागले, अरे काय झालं काय बाबा, पण काहीच तर झालं नव्हतं. पण पण केला होता की मी गोटा केला तर पाऊस पडू दे रे बाबा. आणि त्याप्रमाणेच झालं. गोटा केल्यानंतर म्हणा किंवा पाऊस पडला म्हणून मी गोटा केला, कुठलंही काही असलं तरी पाऊस येण्याचा आणि गोटा करण्याचा संबंध होता. धो धो पाऊस पडला, नंतर स्थलांतर वगैरे विसरायला लागलं. तर अशी ती गमतीशीर आठवण सध्या झाली. सध्या त्या तऱ्हेचे विचित्रपण करायची इच्छा नाही आणि वय पण नाही. फक्त प्रार्थना एवढीच की निसर्गराजाने आपल्यावर कृपा करावी आणि परत पहिल्यासारखा धो धो पाऊस पडावा, ही माझी इच्छा आहे. आणि हा मुक्तसंवाद हा मला सध्याच्या परिस्थितीमुळे करावासा वाटला. जे सुचलं ते मी सांगितलं आणि जसजसं सांगत गेलो तस तसं सुचत गेलं. तेव्हा आपण सर्वांनी आता पावसाची प्रतीक्षा करूया आणि कदाचित आत्ता आपण पण करून टाकूया की हा जो माझा मुक्तसंवाद आहे तो चांगल्या प्रकारे त्याला स्वीकार केला जाऊ दे, तर पुढच्या आठवड्यात धो धो पाऊस पडेल. धन्यवाद. पावसा रे ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, हे गाणं आठवून मी आपली रजा घेतो. मी सुधाकर नातू.